श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. रामायणातील शबरी कोण होती? शबरीने प्रभू श्रीरामांना उष्टी बोरं खायला का दिली? प्रभू श्रीरामांनी शबरीची उष्टी बोरं का खाल्ली? त्याचबरोबर कोणत्या ठिकाणी शबरीने प्रभू श्रीरामांना उष्टी बोरं खायला दिली? जेव्हा श्रीराम माता सीतेच्या शोधात जंगलात भटकत होते, रामायणात भगवान राम माता शबरीला भेटलेल्या ठिकाणाचे वर्णन आहे. ते शबरीधाम म्हणून ओळखले जाते. शबरीधाम हे दक्षिण पश्चिम गुजरातमधील डांग जिल्ह्यातील अहवापासून तेहतीस किलोमीटर आणि सापुतारा येथून साठ किलोमीटर अंतरावर सुबीर गावाजवळ आहे. शबरीचा जन्म आदिवासी कुटुंबात झाल्यामुळे तिला अस्पृश्य मानले जात होते. शबरीच्या आईवडिलांनी तिचे लग्न एका दारुड्यासोबत ठरवले होते. शबरीला त्याच्यासोबत तिचे आयुष्य उद्ध्वस्त करायचे नव्हते, त्यामुळे ती लग्नाआधी घरातून निघून गेली आणि जंगलात ऋषीमुनींकडे लाकडे गोळा करून फळं खात असे. सर्व ऋषी शबरीवर खूप आनंदी होते. एके दिवशी त्यांना कळले की शबरी अस्पृश्य आहे. तेव्हा सर्व ऋषींनी तिचा त्याग केला. शेवटी ऋषी मातंगांनी तिला दत्तक घेतले आणि शिकवले. जेव्हा मातंग ऋषींचा अंतकाळ आला तेव्हा त्यांनी शबरीला बोलावले आणि सांगितले की एक दिवस भगवान श्रीराम तुझ्याकडे येतील आणि तुला या जगातून मुक्त करतील. तेव्हापासून शबरी रोज झोपडीला फुलांनी सजवून आणि गोड फळे घेऊन प्रभू श्रीरामाची वाट पाहत असे, जेणेकरून आंबट बोरं रामाच्या तोंडात जाऊ नयेत. शबरी म्हातारी झाल्यानंतर वर्षानुवर्ष वाट पाहत होती. भगवान श्रीराम माता सीतेच्या शोधात त्या वनात पोचले जिथे शबरीची झोपडी होती. जेव्हा प्रभू श्रीराम तलावातून पाणी घेण्यासाठी पुढे गेले तेव्हा ऋषींनी त्यांना थांबवले आणि सांगितले की एक अस्पृश्य स्त्री या तलावातून पाणी घेते. सर्व ऋषीमुनींना या तलावाचा त्याग केला आहे. हे ऐकून रामाने ऋषींना सांगितले की कोणतीही स्त्री अस्पृश्य असू शकत नाही. स्त्री माणसाला जन्म देते, ती अस्पृश्य कशी असू शकते? एवढे बोलून प्रभू श्रीरामांनी शबरीच्या झोपडीचा पत्ता विचारला आणि शबरीच्या झोपडीवर पोचले. प्रभू राम झोपडीत पोचताच शबरीने त्यांना ओळखले आणि त्यांच्या पाया पडली. शबरीने प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण यांना तिच्या झोपडीत नेले आणि त्यांचे स्वागत केले. मग शबरीने प्रभू श्रीरामांना उष्टी बोरं दिली आणि रामजी ती बोरं खाऊ लागले. तेव्हा लक्ष्मण म्हणाले की ही बोरं उष्टी आहेत, आपण कसे काय खाऊ शकता? यावर श्रीराम म्हणाले, ही बोरं उष्टी नाहीयेत, ही बोरं गोड आहेत. यामध्ये माता शबरीच्या प्रेमाचा आणि आपुलकीचा गोडवा आहे. शेवटी शबरीने प्रभू श्रीरामाचा आशीर्वाद घेतला आणि देह सोडला. याचबरोबर अजून अशा बऱ्याच साऱ्या वेगवेगळ्या कथा सांगितल्या जातात शबरी माताबद्दल. त्यापैकीच ही एक कथा की शबरी कोण होती आणि तिने प्रभू श्रीरामांना उष्टी बोरं का खायला दिली. श्री स्वामी समर्थ.